Worli hit and run प्रकरणामध्ये रोज नवनवे खुलासे समोर येत असल्याचं पाहायला मिळत आहे. आरोपी मिहीर शहा पोलीस रिमांडमध्ये असताना त्याने पोलिसांना जी कबुली दिलेली आहे ती म्हणजे जुहूच्या तापस बारमध्ये त्याने रात्री दीड वाजेपर्यंत मद्यप्राशन केल्यानंतर तो त्या ठिकाणाहून बाहेर पडला होता आणि त्यानंतर तो मुंबईच्या मालाड पश्चिमेकडील काचपाड्या परिसरामध्ये असणारा जे साईप्रसाद बार आहे या बारमधूनच मिहीर शहाने जवळपास चार बिअरचे कॅन घेतले होते आणि त्यानंतर तो जो आहे तो आपल्या ड्रायव्हर सोबत वरळी परिसरामध्ये गेला होता आणि पहाटे पाचच्या सुमारास जे आहे ते या ठिकाणी हिट अँड रन प्रकरण उघ- घडलं होतं आणि यामध्ये दुर्दैवी असा एका वरळीतील नाकवा कुटुंबियाच्या महिलेचा मृत्यू झाला होता आणि यानंतर पोलिसांनी आरोपी मिहीर शहाला अटक केली होती. या प्रकरणी जुहू परिसरामध्ये असणारे जे तापस बार होतं याच्यावरती पोलिसांकडून देखील कारवाई करण्यात आलेली, एक्साईज डिपार्टमेंटने देखील कारवाई केली होती आणि त्यानंतर जे आहे ते पालिकेने त्या बारचं जे काही अतिक्रमण ते बांधकाम होतं ते बांधकाम देखील निष्कासित केलं होतं. आणि यानंतर महत्वाची गोष्ट म्हणजे मुंबईमध्ये रात्री दीड वाजेपर्यंतच बार खुले ठेवण्यास परवानगी असताना मुंबईच्या मालाड पश्चिमेतील जो साईप्रसाद बार आहे हा साईप्रसाद बार मात्र दीड वाजेच्या नंतर देखील उघडा होता आणि याच ठिकाणावरती मिहीर याने जे आहे ते चार बिअरचे कॅन घेतले होते असं त्यांनी पोलिसात कबूल देखील केलं होतं. आणि यानंतर जे आहे ते एक्साईज डिपार्टमेंटने काल दिवसभर या बारची तपासणी केल्यानंतर रात्री उशिरा या बारला जे आहे ते सील ठोकलेलं आहे. यानंतर आता महापालिकेकडून देखील या ठिकाणी काही कारवाई होते का हे देखील पाहणं तितकं महत्वाचं ठरणार आहे. Camera person Mahendra Sami, Sanjay Gadde, Saam T V news, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.